Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगेल, येणारी जिल्हा परिषदची निवडणूक असू द्या, येणारी पंचायत समितीची निवडणूक असू द्या, येणाऱ्या ग्रामपंचायती असू द्या, येणाऱ्या नगरपालिका असू द्या, माझ्यापेक्षा जास्त ताकदीने तुम्हाला ताकद देईल आणि तुम्हाला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल. कुणी खचून जाण्याचं काम नाही, कुणी घाबरून जाण्याचं काम नाही. मला ज्या ज्या घटक पक्षाच्या पाया पडावं लागले तरी चालेल, ज्या ज्या पक्षाच्या पाया पडावं लागले तरी चालेल, परंतु यांचा कार्यक्रम करेक्ट केल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
विधानसभा निवडणुकांमध्ये sudhakar ghare यांना महायुतीमधून तिकीट मिळालं नाही. त्यामुळे महायुतीमध्ये असणारा rashtravadi congress पक्ष sudhakar ghare यांनी सोडला. sudhakar ghare यांनी राष्ट्रवादीला रामराम केल्यानंतर हजारो कार्यकर्त्यांनी त्यांना साथ दिली आणि क्षणार्धात karjat खालापूर मतदारसंघातलं rashtravadi congress पक्षाचं नाव पडद्याआड गेलं. sudhakar ghare म्हणजे karjat खालापूर मतदारसंघातली rashtravadi हे समीकरण झालं होतं. त्यामुळे परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून sudhakar ghare हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले. Mahendra Thorve आणि sudhakar ghare यांच्यामध्ये मोठा संघर्ष या निवडणूक काळात बघायला मिळाला. एकमेकांवर टीका करत दोनही नेते आक्रमक झाले होते. या अटीतटीच्या निवडणूक सामन्यात Mahendra Thorve यांचा 5694 मतांनी विजय झाला आणि sudhakar ghare यांना हार मानावी लागली. sudhakar ghare यांनी पराभव झाल्यानंतर कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि माझ्यासोबत उभ्या असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला हवी ती ताकद देईन असं म्हणत sudhakar ghare यांनी पुन्हा जोरदार कमबॅक केलं. पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये आपण विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम करू असं म्हणत sudhakar ghare यांनी आक्रोश केला. कार्यकर्ता संवाद झाल्यानंतर त्याच दिवसापासून sudhakar ghare तयारीला लागले. Mahendra Thorve यांनी भ्रष्ट पद्धतीनं निवडणूक जिंकली असं म्हणत sudhakar ghare यांनी हायकोर्टामध्ये याचिका मांडली, तर सुरेश लाड यांना राष्ट्रवादीच्या माध्यमातून आमदारपद आमच्यामुळे मिळालं असा आत्मविश्वास व्यक्त केला. आता येत्या निवडणुकांमध्ये sudhakar ghare पुन्हा तयारीत आहेत. sudhakar ghare यांच्या संपर्कात शिवसेना आणि भाजपाचे काही नेते आणि कार्यकर्ते असल्याची माहिती आहे.
ग्रामपंचायत, नगरपालिका आणि पंचायत समितीसारख्या निवडणुकांना अजूनही वेळ असला तरी सुधाकर घारेंची तयारी सुरू झाली आहे. जिथे इतर नेत्यांनी निवडणुका झाल्यावर कार्यकर्ते दूर केले, त्याउलट सुधाकर घारे यांनी सर्व कार्यकर्ते जवळ करून त्यांचे आभार मानले. ज्या पक्षात इज्जत नाही तिथे आमचं काय काम असं म्हणत अनेक नेते आणि कार्यकर्ते सुधाकर घारेंच्या संपर्कात आले. येत्या निवडणुकांमध्ये आम्ही तुमचंच काम करू असं आश्वासन देऊन काही नेत्यांनी सुधाकर घारेंशी हातमिळवणी केली आणि त्यातील काही नेते आणि कार्यकर्ते karjat superfast मीडियाच्या संपर्कात आहेत. आता ते नेते आणि कार्यकर्ते कोण आहेत हे येत्या काळात समजणार असलं तरी सुधाकर घारे सर्व विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम करण्याच्या तयारीत आहेत एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, कोणता नेता कोणाचा करेक्ट कार्यक्रम करेल? कमेंट करून नक्की कळवा. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.